नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोकरचे लोणचे दाखवणार आहे. मागे एक व्हिडिओ अपलोड केला आहे भोकरची माहिती. आयुर्वेदिक भोकर हे किती आपल्याला उपयोगी आहे शरीरासाठी, पण हे खूप दुर्मिळ फळ झालेलं आहे, आता सध्या कोणाला माहीत नसतं. तर खानदेशमध्ये अशी भोकरची झाडं भरपूर आहेत. तर आज मला उन्हाळ्यामध्ये भोकरं पिकतात आणि आज मला ती भोकरं मिळाली. तर ही अशी असतात फांदीला लागलेली आणि मी ती घेऊन आली आणि त्यातली पिकलेली पिकलेली पिकलेलं हे असं असतं आणि ही थोडी कच्ची आहेत. तर मी ती काढली आणि त्यांना चिकटपणा असतो, तर ते मिठाच्या पाण्याने धुवायचे आहेत. मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर त्यातल्या हे बी काढून घेतले. बी ही खूप चिकट असते, पाहू शकता तुम्ही, हे पहा असं चिकट हाताला. आणि ह्या भोकरांमधली मी बी काढून घेतलेले आहेत. बी काढल्यानंतर त्यांना पाणी पाण्याचा ओलावा राहू द्यायचा नाही आहे आपल्याला लोणचं करण्यासाठी. तर लोणचं करण्यासाठी आपल्याला साहित्य काय करायचं आहे, भोकरमधल्या बी काढून घेतले, जरा वेळ लागतो, परंतु एक एक बी काढण्यासाठी चिकटपणा असतो, त्यामुळे ती सावधगिरीने काढायची आहे. एखादी बी राहिली तरी काही हरकत नाही. तर आपलं लोणच्याचं अगदी घरात असणारं साहित्य, मोहरीची डाळ. मोहरीची डाळ घरात उपलब्ध नसली तर थोडीशी मोहरी घ्यायची, अगदी एक वाटी एवढे वाटीभर मोहरी घ्यायची, मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. नंतर हिंग घेतला आहे, दोन चमचे बडीशोप, दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर, हळद दोन चमचे, धना पावडर, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग याचं पा थोडेसे कुटून घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मेथीचे दाणे टाकू आणि ते तेल आपल्या मिश्रणामध्ये टाकूया. हे पहा, शेंगदाणा तेल घेतलं आहे दोन वाटी, म्हणजे ह्या दोन वाट्या शेंगदाणा तेल घेतले. त्यात आपण थोडेसे मेथीचे दाणे आणि दोन तीन लसूणच्या पाकळ्या टाकल्यात. तेल खूप जास्त गरम आपल्याला ह्या मसाल्यात टाकायचं नाही, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. जर जास्त गरम टाकलं तर आपली लाल मिरची पावडर आणि हळद काळसर होऊन जाते, म्हणून अगदी थोडं थोडं टाकायचं आहे या पद्धतीत. असं हळूहळू टाकल्यानंतर सर्व मिक्स करायचं आहे. मिरचीवर आणि हळदवर थोडं उशिरा टाकायचं आहे तेल. हे पहा, असं सगळं मिक्स केल्यानंतर हे थंड होऊ द्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे लोणचं आपल्याला कधीही थंड याच्यामध्येच टाकायचं आहे. हा मसाला थंड झाल्यानंतर आपण ही जी भोकरं यातल्या बिया ज्या काढल्या आहेत हे आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर आपल्याला सुंदर असं काचेच्या बाटलीमध्ये किंवा एखाद्या बाऊलमध्ये आपल्याला ते भरून मुरण्यासाठी ठेवायचं आहे. खूप पौष्टिक असतं, त्यामध्ये खूप चांगली ताकद असते, हाडांसाठी खूप चांगलं असतं. कारण भोकर हे असं खाणं खूप चिकट असतं, आपल्याला खाल्लं जात नाही किंवा आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण त्याचं लोणचं करून ठेवायचं आहे. हे भोकर जेव्हा येण्याच्या सुरुवातीला याला फुलं, झाडाला फुलं लागतात तर त्याला चिघोर म्हणतात. तर तो चिघोर मिळाला की त्याचीही मी एक रेसिपी टाकणार आहे, त्याचीही भाजी करतात. कारण हाडांसाठी खूप मजबूती देणारं हे एक फळ आहे. तर आता हे थंड झालं की आपण यामध्ये ही भोकरं कालवून देऊया. हे आता थंड झालेलं आहे मस्त आणि त्यामध्ये आपल्याला हे टाकायचे. या पद्धतीत मिक्स करायचे. भोकराच्या मध्ये पण मस्त मसाला शिरून जातो आणि ते मुरलं जातं. मुरल्यानंतर तुम्ही ते सालासकट खाल्ल्यानंतर खूप चांगले हाडांमध्ये मजबूती येते. हाडांमधले आपलं ऑइल जे कमी झालेलं आहे ते नाहीसं होतं. हे पहा, अशा पद्धतीत मस्त काचेच्या बाउलमध्ये तुम्ही आता हे भरून ठेवू शकतात आणि मुरल्यानंतर खाऊ शकतात किंवा लगेचही तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही महिनाभर हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतात. वर तुम्ही ठेवायचं नाही आहे. जर वर ठेवायचं असलं तर ते अगदी योग्य पद्धतीने त्याला थोडंही पाणी लागायला नको. भोकरांना पाणी जर अंश असला तर ते लोणचं खराब होतं. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून थोडंसं खावं. हळदीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं ही सगळी पौष्टिक लोणची आहे, तर ती नक्की बनवून करत जा, खा खात जा. शरीरासाठी खूप आवश्यक आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वेगळ्या आगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये.